नमस्कार मित्रांनो, आज नागपंचमी आहे आणि आज आहे 9 ऑगस्ट 2024 आणि आम्ही आता मार्केटला निघालो आहोत नागराजाला आणायला. आणि आपल्यासोबत आहे बबलू. बबलू आहे का? बबलू आहे, बबलूचे पप्पा आहेत, ओमकार आहे, दुर्वा आहे. आणि आता आम्ही निघालो आहे नागराजाला आणायला. बबलू कुठे चाललास तू? काय आणायला चाललास?
नागोबा.
बोलायचं बिंदास बोलायचं. काय आणायला चाललास?
नागोबा.
नागोबा आणायला चाललो. चला जाऊया. बबलू तू पुढे बस. पाऊस पण आहे ना आज? काल पाऊस कमी होता. म्हण मी नमस्कार म्हण.
मी नमस्कार.
मी चाललोय आता नागोबा आणायला म्हण.
तुझं नाव काय?
चालू आता नागोबा नेलं
हां, राजापूरमध्ये खाली मार्केटमध्ये म्हण.
चॅनल
राजापूर खाली मार्केटमध्ये.
हां, आणि मित्रांनो म्हण,
आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा,
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा म्हण कसा वाटला व्हिडिओ.
कसा वाटला व्हिडिओ कमेंट
आणि कमेंट्स करून सांगा कसा वाटला व्हिडिओ तो.
करू सांगा कसा व्हिडिओ वाटला.
हां, मी बबलू Gurav म्हण.
मी बबलू Gurav, माझे नाव
माझं नाव
तुझं नाव?
काव्यांश.
काव्या.
हां,
हां.
आणि तुझ्यासोबत कोण कोण आले आहेत म्हण?
काय
माझ्यासोबत दादा आलेला आहे म्हण, ओमकार दादा.
माझ्यासोबत ओंकार दादा आलेला आहे.
इथे बघ, इथे बघ आणि बोल. हां
माझ्यासोबत ओंकार दादा आलाय आणि गुड्डू दीदी,
हां, गुड्डू दीदी आणि पप्पा आणि काका हां आलेले आहेत.
बा, काका आलेले आहे.
चला तर आपण जाऊया आता
चला चला आता आपण जाऊया बाजारात,
बाजारात नागोबाला आणायला.
मार्केटमध्ये नागोबा आणायला जाऊया.
हां, आणि तू बोल आता आणखी काय तुझ्यासोबत, तू काय बोल.
काय
आणि तू बोल आता. हां, काय पण बोल.
काय बोल तुम्ही आता बस, चला मी जाऊत आहे.
बबलू ये. आम्ही आता आलेलो आहोत बाजारपेठेमध्ये. आता नागराजाला आम्ही आता घेऊन आता घरी जाणार आणि त्याची मनोभावे पूजा वगैरे करणार आणि संध्याकाळी विसर्जन असणार आहे. आज नागपंचमी आहे ना?
तुम्ही आलात नागोबा बोलून?
Hello hello hello.
होय, हां हां. चला, आम्ही आता जवाहर चौकात आलेलो आहोत आणि आता आम्ही निघालो आहोत ते बाजारपेठ आतमध्ये, कारण बाजारपेठेमध्ये आदल्याच दिवशी नागोबा तिथे मूर्त्या येतात. काल आम्ही आणायला विसरलो, त्यामुळे आता आम्ही न्यायला आलेलो आहोत. आणि बघताय आमचा बबलू आणि गुड्डू पुढे चालतायत. एकच छत्री आणलेली आहे आणि पाऊस पण पडायला लागलाय, खूप पाऊस पडतोय. काल पाऊस कमी होता खूप आणि काल आठवडा बाजार देखील होता, परंतु काल मला वेळ नव्हता, जरा मी बाहेर कामाला गेले असल्यामुळे मला वेळ भेटला नाही. बबलू आमचा भिजला आहे, बबलू भिजला तिकडे आला. अरे बापरे, आम्ही आणखी भिजणार.
मोठी छत्री आहे इकडे या.
इकडे मोठी छत्री आहे, पप्पा जाऊ द्या.
इकडे या छत्री.
हा हा,
इकडे, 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 इकडे.
नागोबा कालच घ्यायला पाहिजे होते.
काल आणायला पाहिजे होता.
होय, कोकणामध्ये पाऊस सुरू झाला तसं थांबलेला नाही आहे, कारण काल जरा 2-3 दिवस, 2 दिवस जरा कमी होता पाऊस, परंतु आज नागपंचमी दिवशी खूपच पाऊस पडायला लागला. सकाळपासून पाऊस पडतोय.
Bye bye.
हा, इथे आपल्याला नागोबा दिसते, इथे आपण आता नागोबा न्यायला आलोय. बबलू आहेत काय कुठे येतं गो? एक छत्री बघ, चालला असलं ते. हां
बाबा
हा, भेटले नागोबा आहे बा.
तिकडे घ्या की तो सब
हा बबलू, तुला कुठला आवडला आहे?
तो
हा मोठा मोठा कसा नेणार एवढा मोठा?
मोठा घेऊया.
ह्याच्यापेक्षा मोठे साईज आणला.
कुठला घेऊया म्हणजे?
एवढाच आहे तर आपण पाहू. हा, गणपती बाप्पा करूया, नागोबा नंतर करूया.
मस्त आहे ना?
गणपती बाप्पा.
हा एक मोठा इथे नागोबा आहे. हा त्याच्या इथे 5 पंचमुखी नागोबा आहे आणि इकडे छोटे नागोबा आहेत. आम्ही दरवर्षी इथे छोटे नागोबाच पुजतो. कुठले घेऊया भांड्यांचे?
कुठला हात घेऊया ना?
छोटा घेऊया ना, आपल्या दरवर्षी आपण तेच पुजतो ना.
हो हो. ह्याच्यामध्ये मोठा नाही ना?
नाही, मोठे संपले.
संपले.
पण जेव्हा तेव्हा माझ्या हातात
हातात नाही घ्यायचं.
तुम्ही.
मागे राहा, मागे राहा, ह्याला हात लागणार.
पाडशील पाडशील.
हात लागेल मागे राहा.
पप्पा, ते बघा राजेश आहे.
हा
ते बघा राजेश आहे.
काय काय? हा, राजन साहेब लहान लहान मुलं पण ओळखतात. पाहताय मित्रांनो, आज नागपंचमी आहे आणि कोकणामध्ये पाऊस खूप पडतोय. काल आणि परवाला पाऊस थोडा कमी होता, परंतु आज खूप पाऊस पडतोय. आम्ही आता नागोबा घेतलेला आहे आणि पाऊस खूप पडतोय, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, त्यामुळे आम्ही आता निघालो आहोत. पाहताय किती राजापूरमध्ये पाऊस पडतोय. आम्हाला कालच न्यायला पाहिजे होता, नेऊन ठेवायला पाहिजे होता, परंतु काल वेळ भेटला नाही, कारण बाहेर कामाला होतो आम्ही. मित्रांनो, गावागावामध्ये बरेच जण आपापल्या घरोघरीच नागोबा तयार करतात. माती आणून, बाहेरून माती आणून त्याचा सुंदर असा नागोबाची मूर्ती तयार करतात आणि रंगवतात सुद्धा, रंगकामसुद्धा खूप छान करतात. तसंच त्यापूर्वीसुद्धा माझा मोठा भाऊ प्रकाश Gurav, ते मोठा भाऊसुद्धा माझा नागोबा वगैरे तयार करायचे आणि आदल्या दिवशी माती वगैरे आणून नागोबा तयार करून त्याला खूप चांगलं असं रंगकाम करायचे आणि तोच नागोबा आम्ही घरी पूजायचो. हो, पाणी पहा किती आहे ते, कारण खूप पाऊस पडला, मोठी सर आली होती आणि सकाळपासून पाऊस पडतोच आहे, पाऊस काय थांबलेला नाही आहे. सोनतळ वगैरे घेऊया, ते नागोबाला सोनतळ खूप आवडते, तिरडा आवडतो.
चालते.
बोललास का?
नागू केवढा आहे?
हा नागो छोटा इथे भेटला विठ्ठल मंदिराच्या समोर.
नागू केवढा?
हो बबन शेठ, दाखव दाखवला.
आहे, घेतला घेतला.
आम्ही आता नागोबा घेऊन आता जवाहर चौकामध्ये आलेलो आहोत. गाडी माझी त्या बाजूला लावली आहे तिकडे आणि गडबडीमध्ये गाडी लॉकसुद्धा आम्ही केलेली नाही, चावीसुद्धा गाडीमध्येच आहे. नदीला पाणी खूप कमी आहे आता, खाली आहे एकदम पाणी. बबलू भिजलास?
इकडे इकडे बाबा.
ड्रायव्हिंग करतोय.
लॉक कॉल.
मला नागोबा भेटला, आता आम्ही घरी जातोय.
आणि घरी आता आम्ही नागोबाला पूजणार आहोत. मग
आम्ही आता घरी नागोबाला पुसणार आहे.
पाऊस खूप पडतोय म्हण.
पाऊस खूप पडतोय.
मित्रांनो, आमच्या कोकणामध्ये या म्हण.
मित्रांनो, आमच्या कोकणामध्ये या.
आता आमचं कोकण खूप हिरवगार आहे,
तुमचं खूप निर्माण नाही
हिरवगार आहे.
करा.
आता पाऊस थोडा थांबला आहे.
हा वाचा मगाशी आपल्याला यामध्ये
चला चला बबलू, चला घरी.
फणात घेऊन ये जा.
आता आमच्या नागोबाचं पूजन करणार आहोत आमच्या मूळ घरात.
फणात ठेव फणात.
त्यानंतर विसर्जन सुद्धा आपण शूट करणार आहोत. आणि पाऊस बघताय, अजूनही पाऊस खूप पडतोय. ही पहा आमची गौरी. काय गौरी, कशी आहेस? होय. हा, आणि या बबलू, बबलूची छोटी बहीण. हा,
अरे ओ जगन्नाथ, इकडे पोते दाखवा की.
दाखव यथामध्ये आपण नागोबाची पूजा करूया रे. गौरी, नागोबा कुठे आहे? नागोबा कुठे आहे? नागोबा होय.
ए म्हणजे
आमच्या घरी असलेल्या नागोबाची पूजा आता चालू आहे, पाहताय. आणि त्या नागोबाचा व्हिडिओ देखील आमचा ओमकार देखील करतोय. ओमकारचा पण चॅनल आहे. ओम काय आहे चॅनलचं नाव सांग?
My super
My super Konkan. तर ते आमच्या ओमकारचा सुद्धा एक चॅनल आहे, नवीनच चालू केला आहे, माय सुपर कोकण.
आता नाही मी तुमच्या तिथे चकली बोललेले.
मित्रांनो एकदा जाऊन एकदा चेकआउट करा. तर आता नागराजाची पूजा झालेली आहे. गौरी पाया पड. शाबास. बबलू काय मग आज काय आहे?
मटन.
आज काय आहे सांग, काय आहे आज?
आज काय? मटन.
काय मटन?
मटन आहे.
आज मटन करतात <laughs> काय तू? छे,
आज मटन करायचे, मटन.
आज नाही मटन करायचा, आता श्रावण चालू आहे ना.
मी मटनच खाणार. मला मटन हवंय.
आज आज नागपंचमी आहे.
कुठला नागपंचमी?
आज काय आहे? नागपंचमी.
आज नागपंचमी.
हा मित्रांनो, आता नागोबाची पूजा झालेली आहे आणि त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवला जाईल आणि संध्याकाळी साधारण 4च्या दरम्यान नागोबाचे विसर्जन केले जाईल. तर पाऊस पाहताय कोकणामध्ये किती आहे पाऊस. आज नागपंचमी आहे आणि नागपंचमीच्या दिवशी देखील खूप मुसळधार पाऊस पडतोय आपल्या कोकणामध्ये. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आता नागोबाच्या विसर्जनाची वेळ झालेली आहे. तर आता नागोबाचं विसर्जन करायचं आहे. त्यासाठी आमचा भाऊ आता इथे पूजा करतोय नागोबाची आणि त्यानंतर लाह्याचं आणि दुधाचं ना नैवेद्य दाखवून मग ते विसर्जन केलं जाणार आहे. ती मंडळी सगळी तयार आहेत विसर्जनासाठी.
क्लासला घुसेल ते बघ खाली काय ठेवलं.
माहिती आहे.
इकडे तोंड. हां,
बघू चल, बघू चल.
वाजवा.
वाजवा गेलं. ते चौकात आहे. काय
अभि इकडे आळवात ठेवायचा.
आहे ना?
हा हा, बघ इथे ठेवायचा, आळवात ठेवायचा.
हॅलो आहे.
ते फुल माहिती आहे आपण असं
वार्ता विघ्न
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
हे जय
मुकुट शोभा तो बरा
ना पुरे चरणी
गागरिया. जय देव जय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
श्री नागोबा महाराज की ओम नमः शिवाय, हर
जय.
ओम नमः शिवाय.
हर महादेव.
प्रसाद
मित्रांनो, आता समजा नागोबाचं विसर्जन इथे झालेलं आहे.
थांब ना, ओमकारची पण येणार.
तर आपल्या हे कोकणातील परंपरा आहेत, ज्या परंपरा संस्कृती आहे त्या जपल्या पाहिजे आणि आपल्या मागे येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्यांनीसुद्धा ह्याचं जतन केलं पाहिजे.
तू नाही येणार आहेस?
तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आपला इथे आता इथे थांबवत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला आता वाटा प्रसाद.
खाना कसा? तुला ताटली देऊ?
बाप्पाच्या नाही प्रसाद घ्या.
सोमवारी पहिला मी चांगला.
शुगर लेवल यायचं बोलत.
नागोबाच्या पाय पडला तू.
डायरेक्ट प्रसाद खा चला.
चला, नागदेवता महाराज की जय.
बाबू देवता.
चल.